डहाणू शेगाव पायीवारी आजचा दिवस चौथा आणि आज आत्ता आम्ही आहोत अ, त्र्यंबकेश्वरहून नाशिककडे जाणाऱ्या रस्त्यावरती. आणि तुम्ही बघू शकता हा पर्वत या ठिकाणी आहे. एक अ, ऐतिहासिक महत्त्व आणि धार्मिक महत्त्व या पर्वताला आहे. या पर्वताच्या मागे अंजनेरी म्हणून पर्वत आहे. त्या ठिकाणी अ, प्रभू रामचंद्राचे निस्सीम भक्त हनुमंतराय यांचा जन्म झाला होता. तर अ, अशा या पवित्र अ, ठिकाणाला वंदन करून आता आमची वारी पुढे अ, मार्गस्थ होत आहे. आजचा दिवस चौथा आहे आणि आता आम्ही अ, नाशिक शहरामध्ये प्रवेश करू. त्या ठिकाणी सातपूरहून अ, गजानन महाराज भगिनी मंडळ आम्हाला भोजनप्रसाद घेऊन येणार आहेत. हा बघू शकता तुम्ही, हा थोडासा शहरी भाग आहे. आणि हे बघा बिडीकर साहेब आहेत.
जय गजानन.
जय गजानन, जय गजानन, जय गजानन, जय गजानन माऊली, जय गजानन.
जय गजानन.
सर्वांना
सुखी भव, सर्वांना आशीर्वाद. आशीर्वाद महाराजांचे.
महाराजांनी आशीर्वाद दिले सर्वांना.
जय गजानन.
जय गजानन. आमचे सारथी शामभाऊ पाटील, बाकीचे वारकरी पुढे निघून गेलेले आहेत. आणि हे आमचे जय गजानन माऊली, जय गजानन, जय गजानन.
जय गजानन. चल चल, जय गजानन.
काही वारकरी मागे येत आहेत, तुम्ही बघू शकता या व्हिडिओद्वारे.
निघतो आम्ही प्र- पुढच्या प्रवासाला.
आणि सुंदर आल्हाददायक वातावरण आहे, थंडी काहीच नाही आहे आणि अ, त्यामुळे खूप छान वाटतंय चालायला. सर्व वारकरी सुखरूप आहेत. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद, गजानन महाराजांची कृपा आणि गणेशानंद सरस्वती महाराजांची कृपा सर्वांवर अशीच बनीत राहो. आणि दास्य भक्तीचा महामेरू हनुमंतराय मारुतीरायाला वंदन करून तुम्हा सर्वांची रजा घेतो. जय गजानन.